नमस्कार, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला लवकरच दोन दिवसावर महाशिवरात्र आली, तर आपण उपवासाची डिश बनवतोय. तर चला तिच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर आपण इथं बनवतोय साबुदाणा वडा आणि त्याच्यासाठी इथं बटाटे उकडून साली काढून घेतले आपण मॅश करून. इथं ठेचा मिरचीचा, मीठ आणि इथं शाबू आपण रात्रभर छानपैकी भिजत ठेवला. तर बघू शकता छान असा आपला शाबूसुद्धा भिजला गेला आणि शाबू आणि बटाटा छानपैकी मॅश करून घ्यायचा. तर बटाट्यामध्ये अजिबात गठोळा ठेवायचा नाही, एकदम फाईन असा मॅश करून घ्यायचा. आणि तो बटाटा आपण मॅश करून घेतला आणि दोन्ही पण आपण छानपैकी मिक्सअप करून घ्यायचं. तर छान असा मिक्सअप झाला का नंतर आपण इथं जेणेकरून मिरचीचा ठेचा घेतला हिरव्या, तर तो घालून घेणार आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाल मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. तर इथं मी हिरवी मिरची ठेचून घेतली, ती घालून घेणार आहे आता. तर दोन ते तीन मिरची मी ठेचून घेतल्या किंवा मिक्सरला काढून घेतल्या. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरची कमी जास्त करू शकता. बरं, कितपत मिरची तिखट असते त्या पद्धतीनं सुद्धा वापर करा. इथं चवीनुसार मीठ टाकून घेतलं. तर तुम्ही जिरे आणि कोथिंबीर खात असाल तर ह्या टेस्टला तुम्ही घालू शकता. तर मी इथं खात नाही त्याच्यामुळे मी त्याचा वापर केला नाही. आणि छानपैकी इथं पीठ भिजवून घेतलं. मस्त असं पीठ भिजून झालं. तर बघू शकता जास्त वेळ काय पीठ भिजवण्याला लागत नाही, तर झटपट आपण मळून आपण वडे करू शकतो. तर पीठ भिजून झालं, ह्या पद्धतीचे वडे छानपैकी करून घ्यायचे. तर वडे तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोटे मोठे करू शकता. तर मी ह्या पद्धतीचे मध्यम आकाराचे वडे करून घेतले. तर सर्व वडे आपले आता रेडी झाले. तर बघू शकता तुम्ही हे असे करून ताटामध्ये झाकून फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता आणि वाटेन तेव्हा तळून खाऊ शकता. तर आपले वडे तर रेडी झाले. तेलसुद्धा साईडला आपण तापून ठेवलं. चला तर लगेच आपण आता तळायला घेऊ. तर छानपैकी एक वडा आपण टाकून पाहिला, मस्त आपलं तेलसुद्धा गरम झालं. बाकीचे सुद्धा घालून घ्यायचे. भरपूर अशी गर्दी करायची नाही, जेवढे मातील तेवढेच वडे घालून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित तळल्या जात्या किंवा आपल्याला पलटी करायला पण सोपं पडतं. मस्त असे सोनेरी कलर येऊपर्यंत आपण तळून घेतले. बघू शकता छानपैकी ह्याच पद्धतीने सर्व तळून घेणार आहे. वडे आपले सर्व तळून झाले, मस्त अशी डिश रेडी झाली, बघू शकता. तर आपण दोनच पदार्थ बटाटा आणि शाबू याचे वडे वळून घेतले तर मस्त असे खुसखुशीत झाले. तर बघू शकता तुम्ही. त्याच्यासोबत आपण शेंगदाण्याची चटणी बनवली घट्ट. तर मीठ आणि मिरची आणि शेंगदाणे भाजून घेऊन याची छान अशी चटणी करून घेतली फोडणी करून आणि मस्त असे रेडी झाले. तर बघू शकता किती मस्त असा वडा आपला रेडी झाला. ह्या शिवरात्रीला नक्की बनवून बघा, लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.